रोजच्या जेवणात 2 चमचे तुपाचा समावेश करा आणि 19 फायदे मिळवा. मित्रांनो, जाड व्यक्ती दिसली की उपहासाने लोक म्हणतात, तूप जरा कमी खात जा. वास्तविक पाहता जाडपणाचा आणि तुपाचा दुरान्वये संबंध नाही. अर्थात अतिप्रमाणात सेवन केले तर कोणतीही गोष्ट वाईटच, परंतु तूप हे शरीराला अपायकारक नसून उपायकारक आहे. नंबर 1, तुपामध्ये व्हिटॅमिन ए, डी आणि कॅल्शियम, फॉस्फरस, मिनरल्स, पोटॅशियम यासारखे अनेक पोषक तत्व असतात. देशी तूप खाल्ल्यानं सांधेदुखी त्रास कमी होण्यास मदत होते. नंबर 2, रोज शुद्ध तूप खाल्ल्याने वात आणि पित्त याचा त्रास होत नाही. नंबर 3, शुद्ध तूप खाल्ल्याने पचनक्रिया चांगली राहते. नंबर 4, तुपामुळे डोळ्यावर पडणारा ताण कमी होण्यास मदत होतो. नंबर 5, हृदयाच्या नलिकामध्ये ब्लॉकेज असल्यास शुद्ध तूप लुब्रिकंटचे काम करते. नंबर 6, गॅसेसचा त्रास कमी करण्यासाठी तूप खूप फायदेशीर ठरतं. नंबर 7, उन्हाळ्यात पित्त वाढलं त्यासाठी तुपाचे सेवन केल्यास त्याचं प्रमाण कमी होतं. नंबर 8, डाळ शिजवताना तूप टाकल्याने गॅस होण्याचा त्रास कमी होतो. नंबर 9, शुद्ध तुपामुळे स्किन सॉफ्ट राहते. शुद्ध तुपाने चेहऱ्याचे मसाज करणे फायदेशीर असतं. नंबर 10, तुपामध्ये तेलापेक्षा अधिक पोषक तत्व असतात. बटरपेक्षा तुपाचं सेवन करणं अधिक चांगलं असतं. तूप घरी तयार करणं अधिक उत्तम आहे. नंबर 11, आहारात नियमित तुपाचे सेवन केले असता बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. नंबर 12, उचकी थांबत नसेल तर अर्धा चमचा गाईचे तूप खावे. नंबर 13, अर्धशिशीचा त्रास असणाऱ्यांनी नाकात गाईच्या तुपाचे 2 थेंब टाकावेत. नंबर 14, मोबाईल, TV, कॅम्प्युटरमुळे शिणलेल्या डोळ्यांचा दिवसभराचा ताण घालवायचा असेल तर रात्री झोपताना डोळ्यात 2 थेंब तूप टाका. नंबर 15, तुपाचा तुमच्या मेंदूच्या आरोग्यावर देखील चांगला फायदा होतो, ज्यामुळे तुमची स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते. नंबर 16, हातापायाची जळजळ होत असल्यास गाईच्या तुपाने पायाच्या तळव्यांना मालिश केल्यास जळजळ कमी होण्यास मदत होते. नंबर 17, मूत्रमार्गाशी संबंधित आजार असल्यास जेवणाआधी आणि जेवणानंतर 2 चमचे औषधी तूप खावे. नंबर 18, सर्व फायदे आपल्याप्रमाणे एखाद्या गरजवंताला देखील मिळावेत म्हणून शास्त्रात घृतदानाला अर्थात तुपाचे दान करण्याला महत्त्व दिले आहे. त्यानुसार सणासुदीला यथाशक्ती तुपाचे दान करावे, अन्यथा साजूक तुपात केलेले पदार्थ दान करावेत. नंबर 19, थंडीत तर तूप खाणे मस्ट आहे. एका श्लोकात वर्णन केले आहे, स्मृती, बुद्धी, अग्नी, शुक्र, ओज, कफमेदो विधर्मनम सर्वस्नेहोत्तमम शीतम मधुर रसपाकयो. स्मरणशक्ती, बुद्धी, अग्नी, शुक्र, ओज, कफ, मेद यांचे वर्णन करणारे तूप सर्व स्नेहात उत्तम असून त्याचा रस आणि विपाक मधुर असल्याने ते सर्व गुणांनी युक्त असते. धन्यवाद.